स्वप्नावस्था. स्वप्नावस्था म्हणजेच झोपेतच धातू पडणे. स्त्रियांविषयी जबरदस्त आसक्ती, संभोगेच्छा अतिप्रबल होणे, शृंगारिक पुस्तके वाचणे वगैरेमुळे स्वप्नावस्था होते. औषध. उडदाच्या डाळीचा काढा करून त्यात दोन चमचे तूप घालून द्यावा. उपरसळीचे चूर्ण दुधातून द्यावे. रात्री झोपेतून जाग आली तर परत झोपण्यापूर्वी लघवी करावी व शिश्न गार पाण्याने धुवावे. स्मृतिभ्रंश. पुष्कळ वेळा काहींना काही कारणाने माणसाची स्मृती नष्ट होते. त्याला काही आठवेनासे होते किंवा अर्धवट आठवण होते. खालील औषधांचा उपयोग केल्यास त्याने खूप फायदा होईल. औषध: दालचिनी व नागरमोथे समभाग, सुंठ व मिरी पहिल्या दोन औषधांच्या निम्मे घेऊन त्यांचे वस्त्रगाळ चूर्ण करावे व दररोज दोन चमचे चूर्ण मधातून द्यावे. हिरडा, बेहडा, आवळकाठी, बाळहिरडे, दालचिनी, नागरमोथे प्रत्येकी पन्नास ग्राम, काळी मिरी दहा ग्राम या सर्वांचे चूर्ण करावे. बिबव्याचे तेल दोन चमचे, मध पाचशे मिली यात मिसळावे. आजाराचे प्रकृतिमान पाहून सकाळ संध्याकाळ ते द्यावे. सुलभ प्रसूती. बाळंत होण्याअगोदर स्त्रियांना प्रसूती वेदना होत असतात, पण काही वेळा बाळंत होण्याच्या वेळी कळा बंद पडतात, प्रसूती होत नाही. यास्तव सुलभ प्रसूती बाळंतपण होण्यासाठी खालील औषधांचा उपयोग करावा. महाळुंग व पांढऱ्या गुंजेचे पाळ तुपात उगाळून द्यावे. शेकटाच्या मुळाचा रस काढून तो बाळंत होणाऱ्या स्त्रीच्या पायास चोळावा. दूध देण्यासाठी कित्येक स्त्रिया बाळंत झाल्या तरी मुलांचे पोट भरेल इतके दूध त्यांच्या स्तनात येत नाही. मुख्यत्वे आईच्या दुधानेच बाळाचे पोषण होत असते. भरपूर दूध येऊन मुलांचे पोट भरावे यास्तव पुढील उपचार करावेत. औषध: शतावरीचे मूळ दुधात उगाळून त्यात थोडी साखर घालून पिण्यास द्यावे. गरुडवेलीचा काढा गाईच्या दुधात करावा व त्यात थोडी साखर घालून द्यावी. भुईकोळा किसून वाटावा व दुधात मिसळून साखर घालून द्यावा. गव्हाचा रवा व अक्रोड यांच्या पुऱ्या करून गाईच्या तुपाबरोबर खाण्यास द्याव्या.